आषाढी एकादशी निमित्ताने वडीगोद्रीतील गुरुदेव विद्या मंदिर शाळेत घडले हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल या जयघोषाने दुमदुमला परिसर. वडीगोद्री गावात भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी सण उत्साहात साजरा. जालन्यातल्या अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथील गुरुदेव विद्या मंदिर शाळेत आषाढी एकादशीचा सण उत्साहात साजरा झालाय. यावेळी शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली. त्यात विठ्ठल रुक्मिणी आणि वारकऱ्यांची वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. यावेळी गावातील मुस्लिम समाजाच्या वतीने विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांना केळी वाटप करण्यात आले. यावेळी सर्वांनाच हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडले. आषाढी सणानिमित्ताने वडीगोद्री गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. मुस्लिम बांधव फयाज शेख, इसाक शेख यांनी फराळ वाटप करून हिंदू बांधवांना आषाढीच्या शुभेच्छा दिल्यात. दरम्यान जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल या जयघोषात निघालेल्या दिंडीने परिसर दुमदुमून गेला होता.
माझं नाव फयाज फारुख शेख, वडीगोद्री. आमच्या गावामध्ये सर्व धर्म समभाव यानिमित्त श्री गुरुदेव विद्या मंदिर या शाळेमध्ये जी आज दिंडी काढण्यात आली आषाढी एकादशी एकादशीनिमित्त, त्यामध्ये आमच्या समाजातर्फे आम्ही दरवर्षी जे रुटीन आहे त्याचप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा फराळ वाटप केलं. मोहरम असो, ईद असो, आम्ही सर्व एकत्रित मिळून साजरी करतो.
नाव? माझं नाव शेख अकबर शेख राहणार रामगड. गुरुदेव विद्या मंदिर वडीगोद्री येथील पंचकृषीमधील पूर्ण समाज एकत्रित येऊन विद्यार्थ्यांना एकादशीनिमित्त, मोहरमनिमित्त फराळाचं वाटप करतो.